श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समितीच्या पुढाकाराने कवठेमहांकाळ नगरीच्या इतिहासात प्रथमच अंबामाताचा नवरात्र उत्सव यात्रेच्या स्वरूपात. नवरात्री म्हणजेच मनाने, शरीराने, विचाराने देखील शुद्ध ठेवणारे पर्व. स्त्री शक्तीचा जागर आणि भक्तीचा सागर म्हणजेच नवरात्री. महिलांचा सन्मान, सुरक्षा, आदर करून त्यांना मानाचा दर्जा देणं हीच खरी पूजा. हाच विचार पुढे नेत श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समिती कवठेमहांकाळ यांच्या वतीनं कवठेमहांकाळ तालुक्याचे आराध्य दैवत असलेल्या श्री अंबामातेच्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने महिलांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. कौटुंबिक जबाबदारी, मुलांचं शिक्षण, संगोपन करत असताना महिला आपल्या कलागुणांना वाव देऊ शकत नाहीत. कला कौशल्य असूनही व्यासपीठ उपलब्ध होत नसल्याने त्या आपल्यातील कलागुण दाखवू शकत नाहीत आणि त्यामुळे या नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून महिलांनी पुढे येऊन आपल्या कलागुणांना विकसित करण्याचा प्रयत्न करावा, आपल्या कलागुणांना वाव द्यावा या उद्देशाने लोकशाहीर राजा पाटील सांस्कृतिक सभागृह कवठे महांकाळ येथे नवरात्री निमित्त श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समितीच्या वतीनं रांगोळी, टाकाऊपासून टिकाऊ, पारंपरिक वेशभूषा स्पर्धा या विविध फनी गेम्स स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहेत. आणि याशिवाय संसाराच्या रहाटगाड्यात गुंतलेल्या माता भगिनींना थोडासा विरंगुळा म्हणून कवठे महांकाळ नगरीच्या इतिहासात प्रथमच आई अंबाबाईचा नवरात्र उत्सव यात्रेच्या रूपात पार पडत असून लोकशाहीर राजा पाटील सांस्कृतिक सभागृह परिसरात पाळणे तसेच लहान मुलांसाठी, महिलांसाठी इतर मनोरंजनाची साधने देखील उपलब्ध केली गेली आहेत. तरी अंबामातेच्या या भक्तीच्या महासागरात सहभागी होऊन माता भगिनींनी आयोजित स्पर्धेत सहभाग घ्यावा, आपल्या कलागुणांना वाव द्यावा असं नम्र आवाहन श्री अंबाबाई नवरात्र उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. क्रांती न्यूजसाठी सचिन गायकवाड, कवठे महांकाळ.